शाहू 40.
कोणचं कॅरेट 5?
हे किती आहे?
फार्मसी.
2300.
सबस्क्राईब कर रखा बेल आयकन भी बजा दिया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या फार्मासिटी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 3 सप्टेंबर 2024, वार मंगळवार आणि सायंकाळचे वाजले 5. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, सरासरी दुपारी बघितलं तर 350पासून तर 450 रुपयेपर्यंत मंडी चालू होती. आता जाऊन बघू सरासरी काय आवकचा विचार करता आवक जवळपास 2 आणि 4 ते 5 लाईनीची आवक आहे सध्या. आवक थोडी आज बऱ्यापैकी आहे आवक. बघू सरासरी मार्केट काय चालू आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गाड्यांचे बाजारभाव बघायला मिळतील. दिला का भाऊ? काय भाव दिलं? 350. कुठला माल आहे? कुठलं आहे? पिंपळस. दिला का काका? काय भाव मागितले आज? काय चालू आहे शेट मंडी काय आजची?
मंडी 350, 300 रुपये चालू.
300, 350.
किती किती?
मरून जाईल नहीं माल, देखो ना अंदर.
भाव ओ काका, भाव
भाव डाल दो, गलत नहीं लगा.
55 आहे. जा 350 रुपये रेट पलटी लोकल.
350.
जो रेट आहे तोच राहील.
काय हो दिलं भाऊ? काय?
375 मागणी चालू आहे.
हो, BTC Bhausaheb, काय चालू आहे?
तेच म्हणतो, 4 नंबर गलीला जातो.
काय रेंज आहे आजची काय?
आज रेंज चालू आहे भाऊ 350 ते 400 रुपये.
350, 400. कमी झाले 50 रुपयाने आज.
नाही नाही, ते एक्सपोर्टचं आहे हो, कमी नाही.
नाही नाही, कमी नाही झालं भाऊ.
मग?
अहो ते
400 रुपये मार्केट चालूच आहे.
चालू आहे ना?
बरं का भाऊ, गुवाहाटीची रेंज लोकलला चालू आहे आज, असं आम्हाला वाटू राहिलं.
पण कालचं मार्केट आहे ना, काल काल वाढलं होतं.
450 पर्यंत लोकल होत.
हा.
400 तर फिक्स होत.
बरोबर आहे. सरासरी 400 चालू होतं काल.
400 चालू आहे.
मॅडम आता चालेल.
कुठला आहे माल?
माल सिंदबायळ.
सिंदबायळ.
तालुका चांदवड.
ठीक आहे, चालेल. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
चालतील आता.
चालू झाले 2 महिने.
आता काही चालू झाले, काही गेले पावसानं जोडले. त्याच्यामुळे
चालू आहे 400, 425.
400, 450. मंडी डाऊन आहे का थोडी 50-50 रुपयाने आता?
काल डाऊन.
मग कमी झाली.
टाईट आहे आज 5-50 रुपये.
नाही हो, काल तर चांगली होती.
मालही वाढला आज.
हा.
मार्केटही वाढले.
मार्केट वाढले.
हा, सरासरी काय चालू आहे लोकल?
सरासरी 400 रुपये.
400 चालू आहे. ठीक, चालो चाचाजी.
नमस्ते.
ना ना देते रे.
नाही दे रहा.
कुठला माल आहे काका? कुठला आहे माल? काय भाव मागितले?
चालेल.
350 लावा ना.
नाही रे.
375, 375.
शाम को बराबर.
काय अपेक्षा आहे काका, किती जायला पाहिजे का?
शाम को इतना अच्छा हो गया था, आपको क्या बताऊं.
कल शाम को कैसा हो गया था?
आज उसके बाद देने लगा 311 21 में साला बड़ा बड़ा बोगा मिला रात में.
500 बिक रहा है तो भाव मिले कहाँ भेजेंगे?
कुठला माल आहे काका?
नांदुर्डी.
नांदुर्डी. काय हो मागितले आज?
आवराल 350, 350.
350 रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
400, 450 रुपये काल विकेले.
शेडची काय चालू आहे मंडी, काय चालू आहे आता?
350.
350, त्याच्यावरती नाही लोकल?
चाटा नको मारतो तू रे.
नहीं वो 500 बिक रहा है, किधर से लेंगे?
तू चाटा मारला.
400 रुपये चालू.
450 रुपये.
लोकल 400, लोकल चालू है 350.
350.
400, 325, 350. गोल्टी चालू 100 रुपये.
काय भाव दिला का काका तुम्ही? काय भाव मागितलं? तुमचाच माल आहे का?
म्हणतो शेटला डायरेक्ट, शेट एकदम जुना आहे आपला.
हा.
मग.
चालेल, चला. काय भाव माहिती आहे काका आज?
काका मागत आहे, लोकल बोलू राहिले काका.
लोकल काय चालू आहे?
लोकल का बोलो, लोकल.
लोकल 370, 400.
400 पर्यंत. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
अपेक्षा काही नाही, पण आता 401 रुपये, 21 रुपये जर लावले तर वरचे जाताचे आपल्याला माहिती आहे.
400 खाली व्हायला पाहिजे.
400 खाली व्हायला पाहिजे.
कुठला माल आहे आपला?
मनमाड, वंजारवाडी.
मनमाड. यांनी लावले की नाही? काय भाव लावले?
नाही, अजून ते बोललेच नाही.
हे आले आमचे एक माऊली. रोज व्हिडिओ पाहता तुमचा.
हा ना, धन्यवाद. असं सहकार्य राहू द्या.
हो.
चालेल. कुठला आहे आपला? मनमाडच. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. तुम्हाला काय भाव चालू आहे सेट आज?
लोकल चालू आहे 3, 3.5, 4 रुपये.
4 रुपये पर्यंत.
4.5.
4.5 पर्यंत. ठीक आहे, चालेल चालेल. कुठलं भाव माल आहे भाऊ? 500. काय भाव मागितलं? दिला नाही का? काय भाव मागितलं?
ते सांगते काय सांगते नाही, काय नाही.
हा का?
माल हा माल आहे. त्यांना मी 301 रुपये लावेल.
हां हां
त्यांना सांगितलं चांगले माल चालू आहे, 350, 375.
ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, सरासरीची मंडी आत्ताची जवळपास 300 रुपयापासून 350, 371 रुपयेपर्यंत लोकल मालाला मार्केट आहे आता. आणि जवळपास 425 ते 450 रुपयेपर्यंत गुवाहाटीच्या पावते देत आहे. 400 रुपयेपर्यंत खाली होतोय. एक्सपोर्ट पण तीच आहे, 400 ते 425 रुपयेपर्यंत खाली होत आहे आज मार्केट.
500 बिना करते.
काय हो मागितलं काका आज?
सांगा, काय भाव मागितलं?
काय भाव मागितलं?
400 रुपयेपर्यंत मागू राहिले.
400.
एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
450, 475, 500 रुपये तरी जायला.
जायला पाहिजे भाऊ. आज थोडंसं 30-40 रुपयांनी थोडं डाऊन वाटत आहे आता मार्केट, का नाही कालच्या तुलनेत? ठीक आहे, ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे आपला?
लोकल पाटील बाबा.
काय भाव मागितलं भाऊ आज? काय भाव मागितलं?
काय आत्ता चालू आहे.
आता आले. कुठला माल?
आज 400 रुपये चालू.
400 रुपये लोकल आहे का?
लोकल.
तू काय भाव घेऊन राहील? काय भाव चालू आहे तुझे? खरेदी चालू आहे?
400 रुपये चालू है.
400 का? ठीक आहे. खाली वर आहे का उस?
फिर 400 रुपये में खाली हो रहा.
मग टाकला.
पाहिला पाहिला.
काय भाव मागितले सव्वा आज?
चालू आहे आता, आता चालू.
आता आले का?
येतो सांगा, चला.
350 रुपये कॅरेट. चला काका, धन्यवाद. यस से क्या चालू है आज की मंडी क्या है?
आज की मंडी लोकल 350, 375.
और गुवाहाटी?
गुवाहाटी 400, 450.
400, 450. ये कौन सा है अपना? लोकल है क्या?
Local local. आप बिल्कुल नहीं दत्तू, दत्तू बिल्कुल नहीं. वो मैं समझना तो क्या कहना.
370.
चालू आहे 350, 375, 400.
400 रुपये पण सुपर माल.
सुपर माल 450 पर्यंत पण चालू आहे पण.
गुवाहाटी का?
गुवाहाटी, दुबई.
कुठला माल दादा? दिला का?
नांदुर्डी.
दिला का?
नांदुर्डी, हा.
काय भाव दिला?
421.
421. अरे माने ना?
अरे मान.
ठीक आहे, चालेल. शाहू काय भाव मागितलं?
525.
500 दिली का?
481, 500.
तिकडे जाऊन 20 रुपये कमी केले चालतील. तिकडे जाऊन.
काय भाव लावला का शाहू?
कोणचं कॅरेट पाच?
हे किती वर्षे? शाहू 40.
कोणचं कॅरेट पाच?
चैनल का नाम क्या है?
हे किती आहे?
फार्मसी.
2300.
सब्सक्राइब कर रखा बेल आइकन भी बजा दिया, लाइक भी कर।
दबा दिया ना, आ जाएंगे तुम अभी शाम को. शाहू 501. खाली होईल का?
काय नाव नाही.
फार्मासी.
खाली करायसाठीच घेतलं.
कुठला माल आहे काका?
काय नाव?
रेडगाव. ठीक आहे, चालेल.
चॅनल काय नाव नाही?
381 रुपये.
401 लावा, चला. पलटी असेल.
91 रुपये लगाऊं?
401 लावा, पावती आता मी जाऊन नाही राहिलो.
हाँ, वो मालूम.
पलटी असेल तर लगेच. 401 रुपये.
401 रुपये. ठीक आहे, चालेल चालेल. काय हो मागितले?
आताच आलोय.
आता आले. कुठला माल आहे?
चांदोरी.
चांदोरी. दिला का? नाही दिला. काय भाव मागितले? काय भाव मागितले आज?
401 रुपयाची पावती.
गुवाहाटी का का लोकल?
गुवाहाटी नाही, लोकल.
लोकल आहे का? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
450.
450-500 रुपये चालू आहे ना, चांगले माल.
बरोबर. कुठला माल आहे आपला?
देवरगाव चांदवड.
देवरगाव चांदवड. ठीक. क्या चालू है आज की?
400, 450.
गुवाहाटी क्या और लोकल क्या चालू है अभी?
लोकल 400, 380 से 400.
380, 400. ठीक आहे, चलेगा. मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर कालच्या तुलनेत आज आवकमध्ये जवळपास 2 ते 3 लाईनींनी वाढ झाली आणि त्याच्यामुळं जवळपास 30 ते 40 रुपयांनी मार्केट थोडं डाऊन दिसतं आपल्याला. जवळपास 300 ते 350 रुपयेपर्यंत सध्या 350, 371 रुपयेपर्यंत लोकल माल आणि 400 ते 425पर्यंत गुवाहाटी माल हे मंडीतून जात आहे. अशी परिस्थिती सध्या. मित्रांनो, तुम्ही सध्या कुठून कुठून आपल्या कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ बघताय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सध्या आजची तुमच्याकडे टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय हे पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.